लखाड येथील रमेश गणपत सावरकर यांनी सन 2016मध्ये 95,668 रुपये पीक कर्ज काढले होते. सततच्या नापिकीमुळे अल्पभूधारक असल्यामुळे तसेच आजारी असल्यामुळे ते पीक कर्ज भरू शकले नाही. अशातच शासनाने कर्जमाफी केली असल्यामुळे त्यामध्ये आपला पण नंबर लागेल या हेतूने कर्ज सावरकर यांनी भरले नाही. त्यामुळे ते शेतकरी आशावरच राहिले. त्यानंतर महाराष्ट्र बँकेच्या व्यवस्थापकांनी 72,000 रुपये लोक न्यायालयात बोलून सेटलमेंट करून देतो, परंतु आजारी असल्यामुळे शेतकरी त्या बँकेत वेळेवर पोहोचले नाहीत, म्हणून महाव्यवस्थापकाने फिक्स डिपॉझिटमधून कुठल्याच प्रकारचे परमिशन न घेता 1,81,000 परस्पर कर्ज कपात केले. त्यामुळे शेतकरी आत्महत्या करण्यास प्रवृत्त झाला होता, पण काही पत्रकार मंडळी त्यांनी त्याचा जीव वाचविला. त्यानंतर आमदार बळवंत वानखडे यांना माहीत होताच कुठलाच विलंब न करता आमदार बळवंत वानखडे महाराष्ट्र बँके गाठून व्यवस्थापकाची कानउघडणी करून त्याच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा असे जिल्हाधिकारी यांच्यासोबत संवाद साधला. तरी या शाखा व्यवस्थापकावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी शेतकऱ्यांची सुद्धा मागणी आहे. रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.
आज आपण पाहतो की बँकांच्या कर्जवसुलीच्या बाबतीत शासनाचे काही धोरणं आहेत आणि पठाणी पद्धतीनं काही बँका वसूल करत आहेत. त्यावर नियंत्रण म्हणून कालच माननीय उपमुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अमरावती येथे सांगितलं की बँकांना वसुली करण्याच्या संदर्भात त्याचे काही नियम आहेत. जे त्यांच्यावर शेतकऱ्यांवर कर्ज असेल त्या शेतकऱ्यांच्या कर्जाच्या खात्याला होल्ड लावू नये किंवा त्याच्या अन्यत्र काही पैसे असतील, मग PM किसानचे असतील किंवा अन्य पैसे असतील, तर ते शेतकऱ्याच्या खात्यात जमा झाल्यानंतर त्याला होल्ड लावू नये, त्याचे त्याला पूर्ण पैसे मिळण्यात यावे. आणि आज महाराष्ट्र बँक अंजनगाव सुर्जीनं हे लखाडचे शेतकरी आहेत, त्यांची FD होती, सावरकर त्यांची FD होती, ती FD direct त्यांच्या कर्ज खात्यात जमा केली. विषय असा आहे की त्यांचं कर्ज मंजूर झालं आहे शासन दरबार म्हणून कर्जमाफीसाठी वेळ लागला असल्यामुळे त्यांचं कर्ज आज स्थितीला आपल्याला आउटस्टँडिंग दिसत आहे, परंतु ते पात्र आहेत.
कर्जमाफी.
अशा परिस्थितीत त्यांची जी FD होती 2 लाखाची, ते त्यांनी परस्पर खात्यात जमा करून घेतली.
भाऊ, याच्यावर या.
मॅनेजर एवढ्यावरच थांबले नाही, तर त्यांचं लोक अदालतमध्ये वन टाईम सेटलमेंटमध्ये आणि 72,000 ठरल्यानंतर त्यांचे 1,81,000 मॅनेजरनं FD तोडून परस्पर त्यांच्या खात्यातली जमा केली. ही निश्चितच पठाणी वसुली आहे.